गणपती उत्सवाचे वेध सध्या सोलापूर शहराला लागले आहेत. काही दिवसांवर गणपती उत्सव येऊन ठेपला आहे. त्यामुळे नागरिक आपल्या आवडीचे गणपती खरेदी करायला उत्सुक आहेत. तर त्यांच्या पसंतीची गणपती उपलब्ध करून देण्यासाठी विक्रेत्यांची लगबग सुरू आहे. त्यासाठी विक्रेते ठिकठिकाणी आपले स्टॉल लावून गणपती विक्रीस ठेवले आहेत. निर्मल कुमार फडकुले सभागृहात सध्या गणेश युग बॅनरखाली बाळे येथील रहिवासी विकास गोसावी हे गणपती यांनी गणपती विक्रीस ठेवले असून इको फ्रेंडली संकल्पना घेऊन ते मार्केटमध्ये उतरले आहेत. त्यांचा कल आधीपासूनच पर्यावरणपूरक गणपती असावेत या संकल्पनेतून ते मूर्ती बनवतात. यासाठी शाडू माती, लाल माती, कागदाचा लगदा याचा वापर ते करतात आणि सुबक मूर्ती तयार करतात. त्यासाठी लागणारी माती ते कोकणातून खरेदी करतात. जवळजवळ वर्षाकाठी ते 15 टन माती विकत घेतात आणि सुबक मूर्ती बनवतात. 14 वर्षांपासून ते या क्षेत्रात असून त्यांना खूप चांगला अनुभव आहे. छान विक्री होत असून याबद्दल ते समाधानी आहेत. त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपत ते कार्यशाळा देखील आयोजित करतात. यावेळेस 3 ठिकाणी ते कार्यशाळा घेणार आहेत. त्यांच्याकडे 1 फुटापासून 3 फुटांपर्यंत मूर्ती विक्रीस उपलब्ध आहेत. पूर्ण सोलापूर जिल्ह्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेश तसेच परदेशातही विशेष करून नेदरलँड व अमेरिका या ठिकाणी गणपती विक्री होत असते. फडकुले सभागृहात विक्रीस ठेवलेल्या गणपतीची किंमत 500 ते 21 हजारांपर्यंत आहे. सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी तसेच बालाजी सरोवर, सर्व हॉस्पिटल्स यांच्याकडून बुकिंग झाले असून मोठ्या प्रमाणात नागरिकांचा त्यांना प्रतिसाद मिळत आहे. येथे प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी पडत असून ग्राहकांना सुबक आणि सुंदर मूर्ती वाजवी किमतीत मिळाल्यामुळे विक्री चांगल्या प्रमाणात होत आहे. तरी देखील नागरिकांनी येथे येऊन मूर्ती प्रदर्शन पाहावे आणि आवडल्यास वाजवी किमतीत गणपती बाप्पांची खरेदी करावी असे आवाहन विक्रेते विकास गोसावी यांनी केले आहे. कार्यशाळेत ते सामाजिक बांधिलकी जपत मुलांना सुबक मूर्ती हाताने कशी बनवायची ते स्वतः शिकवतात. यासाठी त्यांची 15 जणांची टीम असून ते विनामूल्य ही कार्यशाळा घेतात. त्यासाठी ते स्वतः माती, प्रसाद आणि प्रमाणपत्र उपलब्ध करून देतात. येथे येऊन नागरिकांनी एकदा अवश्य भेट द्यावी व खरंच गणेश युगमध्ये स्वर्गसुखाचा स्वानुभव घ्यावा असे गोसावी यांनी म्हटले आहे.
ह्या मूर्तीचं विशेष काय आहे?
हे सिद्धिविनायक गणपती आहे, जो मुंबईच्या दादरचा आहे आणि तिथे लाल मातीचा, जसं आपण तुम्ही पाहताय, लाल माती आणि शाडू माती अशा दोन्ही पद्धतीमध्ये तो उपलब्ध आहे.
याचं विशेष असं काय काय संकल्पना कशी सुचली अशा प्रकारचं गणपती निर्मिती करायच्या प्रकार?
सिद्धिविनायक गणपती हा उजव्या सोंडेचा असतो, पण तो उजव्या सोंडेचा गणपती आपण घरात बसवू शकत नाही, कारण त्याला सोहळ्यात पूजा करावी लागते, बनवताना पण सोहळ्यात करावं लागतं.
हं, हं.
मग हा सिद्धिविनायक जरी असला तर हा डाव्या सोंडेचा आहे आणि हा जसा दादरला सिद्धिविनायक आहे असाच गणपती आणि याची भरपूर मागणी आहे. याचबरोबर तुम्हाला दगडूशेठ गणपती पाहायला मिळेल.
दगडूशेठ जिथे तिथं जरा तिथे आहे. हा दगडूशेठ गणपती आहे. याच्यामध्ये 6 इंचापासून ते 2 फूटपर्यंतचे वेगवेगळ्या व्हरायटी उपलब्ध आहेत. दगडूशेठमध्ये सुद्धा लाल माती, शाडू माती, डेकोरेटेड असे वेगवेगळे व्हरायटी तुम्हाला मिळेल. हे सर्वचे सर्व गणपती तुम्हाला घरच्या घरी कमी पाण्यात विसर्जन करता येईल आणि दिसायला POPपेक्षा जास्त सुंदर आहे.
म्हणजे लोकांची जी श्रद्धा आहे दगडूशेठ गणपती आणि प्लस सिद्धिविनायक गणपती, त्यांचं घरच्या घरीच आपल्याला हे व्हावं, आशीर्वाद मिळावा म्हणून तुम्ही ही संकल्पना मांडलेली आहे.
सिद्धिविनायक आहे, लालबाग आहे, शूर्पकर्ण आहे. हो हो हो.